खडसे बोलले म्हणून जावयावर कारवाई, फडणवीस सरकारकडून स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर, विरोधकांचा आवाज दाबला जातोय. पुण्यातील महिलांसोबतच्या रेव पार्टीमध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे यांचा 2 नंबरचा जावई पोलिसांना रंगेहात सापडलाय. यावरून आता राजकीय वर्तुळामध्ये प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. रोहिणी खडसेंचा पती प्रांजल खेवलकर याच्यावरील कारवाई ही यंत्रणांचा गैरवापर असल्याची ओरड विरोधक मारू लागलेत. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावर आज झालेली कारवाई म्हणजे स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत बोलणाऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. खडसे आणि खडसेंसारख्या बोलणाऱ्या अनेक लोकांसाठी हा एक संदेश आहे. चुप बैठो नहीं तो रेड करूंगा असा संदेश असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केला आहे. तर संजय राऊत यांनी एकनाथ खडसे यांनी मुद्दे मांडले, त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी लागतात, काही होऊ शकतं. पोलीस आणि त्यांची यंत्रणा बीजेपी विरोधी यांना अशा प्रकारे पकडण्यासाठी आहे, बाकी सरकारने काही काम नाही, असाही आरोप राऊत यांनी केलेला आहे.
स्वायत्त यंत्रणांचा किती आणि कसा गैरवापर करावा हे भाजपकडून शिकलं पाहिजे. मागच्या काही वर्षामध्ये हे महाराष्ट्र आणि भारताला सर्वश्रुत आहे. महाराष्ट्रात आधी संजय राऊत साहेब बोलत होते, मग राऊत साहेबांच्या अगदी मुलीच्या लग्नातल्या मेहंदीवाल्यापर्यंत ED CBI नामक यंत्रणा पोचली आणि राऊत साहेबांवर कारवाई झाली. मग काही काळानंतर नवाब मलिक बोलायला लागले. नवाब मलिकांवरही तशीच कारवाई झाली, त्यांच्या जावयावर कारवाई झाली आणि त्यांना आत टाकायचा कार्यक्रम झाला. आता खडसेंनी काही आरोप केलेले आहेत महाजनांवर आणि खडसेंनी आरोप केलेत, नेमकं 4 दिवसांपासून शीतयुद्ध चालू आहे आणि त्याच वेळेला आज प्रांजल खेवलकरवरची ही कारवाई होते. रेव पार्टी असं या कारवाईला नाव दिलं जातंय. खरं तर त्यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चालणारी हाऊस पार्टी, या हाऊस पार्टीमध्ये खरंच अंमली पदार्थ होते की नव्हते संशोधनाचा मुद्दा. मात्र सगळी गृह खात्याची यंत्रणाच फडणवीस साहेबांच्या अखत्यारीत आहे आणि महाजन फडणवीसांचे निकटवर्ती आहेत हे वेगळं सांगायला नको. विशेष ही सगळी कारवाई झाल्यानंतर अत्यंत घाईघाईने तत्परतेने गिरीश महाजन बोलायला माध्यमांच्या समोर आले. साधा प्रश्न आहे, गेल्या 4 दिवसांपासून खडसेंनी काही प्रश्न विचारले की हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही लोढाला भेटलात की नाही, लोढाला भेटलात तर कशासाठी भेटायला गेलात, एका सामान्य अराजकीय कार्यकर्त्याला भेटायला जाण्या एवढं तुमचं काय काम त्याच्याकडे अडकलेलं होतं. पण यावर गिरीश महाजनांनी एकाही मुद्द्याचं खंडन केलं नाही. 4 दिवस त्यांनी शांतता, मौन बाळगलं आणि आज नेमकी खडसेंच्या जावयावर कारवाई झाली की घाईघाईने तत्परतेने बोलायला माध्यमांच्या समोर आले फडणवीस साहेब.
अहो, स्वायत्त यंत्रणा वापरायच्या म्हणजे किती, त्याला काही मर्यादा आहे की नाही? आणि असं वाटतं का की हे सगळं केल्यावर महाराष्ट्राची जनता इतकी दूधखुळी आहे की तुम्ही ज्या काही कारवाया करताय त्या लक्षात येत नाहीयेत? ही क्रोनॉलॉजी महाराष्ट्राच्या चांगली लक्षात आलेली आहे. रेव पार्टीचा बनाव करून ज्या पद्धतीने खडसेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय याचा आम्ही निव्वळ राजकीय पक्ष म्हणून नाही तर महाराष्ट्राची सामान्य जनता म्हणून अत्यंत निषेध नोंदवत या सगळ्याची निंदा करतोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.